भंडारा शहरातील संत तुकाराम सभागृहात भंडारा पोलीस स्टेशनच्या मागे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला स्वतंत्र भारताची स्वतंत्र राज्यघटना आपल्या देशात लागू करण्यात आली. त्याला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. संविधान दिनानिमित्त तसेच या भारतीय राज्यघटनेच्या अमृत महोत्सवानिमित्ताने सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान भारतीय राज्यघटना आणि नागरिकांची जबाबदारी या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलेले होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर संजय शेंडे, लेखक आणि संविधान अभ्यासक, नागपूर, प्रमुख पाहुणे म्हणून उमेश कोराम, संयोजक, ओबीसी युवा अधिकार मंच. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भंडारा जिल्हा संविधान संघर्ष समितीचे अध्यक्ष रोशन जांभूळकर, प्रमुख अतिथी म्हणून माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व पाहुण्यांचे उपस्थितीत महात्मा ज्योतिबा फुले, भारताचे संविधान, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भारताचे संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विष्णुदास जगनाडे, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, गोपाल सेलोकर, वामनराव गोंधुडे, संजय मोहतुरे, इंजिनियर त्र्यंबक घरडे, सदानंद इलमे, ओबीसी सेवा संघ, जनगणना परिषद, ओबीसी जागृती मंच, ओबीसी क्रांती मोर्चा, youth for social justice Bhandara, संविधान बचाव संघर्ष समिती भंडारा यांनी सहकार्य केले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव उपस्थित होते.